सासू जावयाचे चला धमाला आपण पाहू, गावाकडचा राडा चला मोबाईलला लावू, अहो मोबाईलला लावू. आहा माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ, माऊली भाऊ माऊली भाऊ आलाया माऊली भाऊ. अरे माऊली भाऊ माऊली भाऊ आपला माऊली भाऊ, अरे माऊली भाऊ माऊली भाऊ अरे आपलाच माऊली भाऊ.
येऊ गे चहा ठेव रे.
साई, काय पप्पा आवाज देऊ राहिले दूध आणायला, जाय दूध घेऊन ये लवकर, चहा करायचं.
आणतो आणतो.
हा लवकर आण.
आज एक मुक्क चित्रा आलंय. धर धर, दिसायला कमी झालं काय?
ए, अहो, काय करू राहिले?
अरे इकडचं पाऊस इकडे काढून देतो ना.
काय पाऊस काढून देता?
अरे इकडचं पाणी आहे ना इकडे काढून देतो. हे इकडे कपाशी लय उपळली रे.
हा ना बाई, आभाळ मरणाचं आलेलं आहे. एवढा पाऊस जर झाला ना मग कपाशीचं तर काय खरं नाही बाई.
हा ना, काय करती,
खांदा रापा रापा दे. अहो पावडा बिवडा घ्यायचा हाताने उकरीता का?
त्याला काय होत.
लय उशीर झालाय मला दूध घालायला. अरे
अहो ती एक किटली राहिली.
ती आणून ठेवली पुढं दारात, ही दुधाची ठेवली साईडला.
अहो अहो शर्ट घालून जा ना, का उघडत चाललंय काय?
अरे तुला म्हणलो ना दोनदा शर्ट आण म्हणून,
अहो शर्ट धुवून टाकले नेमकंच मी रात्री रात्री पाऊस
तुला कळालं नाही का मला उद्या दूध घालायला जायचंय म्हणून?
अरे ध्यानातच नाही.
लगेच धावून टाकले रात्री सगळे, दोन्हीचे दोन्ही धुतले का?
पाऊस झाला रात्री भिजले मग ते. हा तुम्ही काल घालून आले होते.
आणि ते शिटर आपलं जर्किंग आहे जर्किंग,
आणते हा आणते.
तुला माहित नाही का रे एखादा शर्ट लागन म्हणून उद्याच्याला?
अहो, धुवून टाकले होते म्हणलं सकाळपर्यंत आज
मला दूध घालायला जावं लागत, कुठं काम धंदे माणसं कोणचं हिंडावं लागत.
चालले होते उघडेच. डेअरीचा पगार होईना आज, लवकर या घरी पगार घेऊन, नाही तर बसा तिकडे हिंडत.
बस तिकडेच हिंडत माझी मी हिंड फिरत दिसलो तुला?
पैसे खर्च नाही नाही लवकर या म्हणलं.
लागली ना तू पावर करायला लगेच. गाय घ्यायला पैसे घेतले तुझ्या ऐकून, मला वाटलंच होतं असं होणार आहे, मी त्याच्यामुळे नको म्हणत होतो.
मग पण
लगेच गाय गाय पैसे आणले, लगेच गाय आणली, म्हणजे मी दूध पिळतोय एवढं नेऊन घालतोय चिखला पाण्यात. आता ती गाडी गाडी घरी गुतली, आम्हाला पै पै गावात जायचंय.
किती की दूध जा घेऊन,
आणि लगेच पगाराचं सावध, पगार जपून घेऊन या.
मग पगार घेऊन या, मग घेऊन या, सामान सुमान आणायचंय.
मी पाहिन काय करायचं ते पगाराचं, तू नको मध्ये तोंड घालू. हा
हा जनावरांना चारा बिरा आणायला.
पगारा बिगारच नाव घ्यायचं नाही. हा चारा आणते मग काय झालं, मी दूध पिळतोय मग मग हाताला बोटाला वात येतोय काय पिळू पिळू.
हा सकाळ संध्याकाळ दूध पिळते झालं ते लय वातीवर आले, एकच गाय पिळायची.
पैशाचं बोल नको, मी करीन माझ्या पद्धतीने काय करायचे, मला संसार प्रपंच कळतो, तोय सांगायची काय गरज नाही.
तिथं चिखला पाण्याचं गाय पिळा, दूध नेऊन घाला, आणि हिने आणले तिच्या ऐकून पैसे गाय घ्यायला तर लागले रुबाब करायला. आज पगार होणार आहे आणि मी गवत घालीतेन. घालती तर काय उपकार करते का? आणि मी काय उडवायला येड लागलंय का मला इकडे तिकडे पैसे उडवायला? मला काय संसार प्रपंच कळा ना काय बाबा? अरे बापरे बाप.
तू काय अशी बोलू राहिली जसं वावर आपलंच.
आता आपलं समजायचं कामाला म्हणलं आपलं समजूनच काम करायचं रपा रपा.
हा, आपलं
मला खुश झाले तर आपला पगार वाढेल रपकन,
मस्त आपण आपलं म्हणूनच काम करतोय ना.
नाही तर आपलं तेवढ्या दीड हजारामध्ये चालला मग कडाला.
इडी का तू? दीड हजारामध्ये काय काय होत नाही माहिती का तुला?
आता काहीच होत नाही, मनाची महागाई झाली म्हणजे काय काय होत नाही. हप्त्याला दीड हजार बाजारालाच पुरत नाही. काय उकरा हे उकरा पटापटा.
अयो पावडं तर आणायचं नाही आता येतात तो.
आता मला माहिती तुम्ही काय करू राहिले इथं. मी आले पाहतो म्हणजे काय करू राहिले काय नाही.
गाय मी पिळीन, दूध नेहून घालीन, पगार घेईन पगार घेईन, राणी तुला फिरायला नेईन. हट, फिरायला कायला नेईन?
नको म्हणत होते इथं द्यायला तर लय चाललं बापाचं. बाई गच वाडा भरेले, काय हिरवगार शेत आहे, नदीचे किनारे, सोनं पिकवशीन काय बाई काय करावं. नको म्हणले तर नाही ऐकले. आ?
माणसाने किती कमवा पण आई बापाचा आशीर्वाद आणि देवाचा आशीर्वाद असल्याशिवाय पुरी पडत नाही.
नाही नाही, हे खरं आहे, हे खरं आहे.
खरंय की नाही बाबा? खरंय बाबा, आशीर्वाद द्या.
आता अहो, थांबा. आता कोणी विचार करत का?
नाही ना, तेच ना, पण त्याच्याशिवाय खरं नाही बाबा.
म्हणजे करणाराला आहे.
अ ती किटली कुठं चालवली?
किटली कुठं चालवली म्हणजे माझी जे
अहो ते आम्ही गाडी आणायला गेलो होतो.
रस्त्यावर ठेवायला मोकळा आहे का कोणी? माझी किटली मी आता ठेवली आणि ती किटली आणायला गेलतो पलीकड.
ए पोरा उरा उतरली किटली घ्या ती.
अहो, काय म्हणता
अहो ती किटली कुठं चालली? आमची किटली ती गाडी आणायला गेलो होतो.
तुमची?
हा
मला कळालं, मी म्हणलं पाहुण्याची किटली आहे एका साईडला ठेवा म्हणलं. मी नेली असती गाव दूध घालायला, पण मग हेच लय जड झाली मला.
मग तुम्ही घातलाच तुमच्याच नावावर दूध.
माझ्या नावावर कायला घालीन मी?
आता काय सांगते ते
नाही हो पाहुणे हो, मी तुमच्याच नावावर घातलं असतं.
तो लावा हात इकडं.
मी हा धरतो ना.
ए पोरा बस. अहो तुम्ही कायला बसले?
अहो मग आता ते पोराला कायला घेता? जाय ना घरी, मी आहे ना.
अहो नाही नाही.
अय अहो हे काय भानगड आहे? अहो पंपाचा प्रेशर पुढून राहतोय का मागून?
काय मागून आज?
हे कोणत्या कोणत्या पद्धतीचा पंप झाला आता ह्यो?
अरे अरे तो नवीन कंपनी निघालेली आहे. हे असं चालायचं मग ते असं औषध मारीत चालत होतो. तो नवीन आहे, कंपनी नवीन आहे ती.
हा
हा सगळं औषध आहे बाय, माऊलीने घेऊन दिलेलं आहे.
आता बरं आहे का बाई हे?
जुनं ते सोनं म्हणले होते, पाचशे रुपयात घेऊन दिलेला आहे तो. पाय मग पंप,
अहो ते अहो बाई फवारा चांगला बस उडत आहे चांगलं झाडावर. हा
मग पाय पार तिकडं तिकडं सऱ्यांमध्ये कस काय औषध आहे
हा अहो पण अहो पण पुढच्या साईडनी व्यवस्थित मारता येत आहे, त्याच्या मनाला वाटण तिकडेच उडू राहिलंय.
मनाला कस काय
मग हे हे अहो फुटका दिसतोय.
त्याला म्हणते पंप. काय फुटका फुटका कस काय राहील, औषध कस काय जात मग हे पाय ना
अहो औषध कुणीकडे चाललंय ते नीट पहा.
काय
मोला मागाचं औषध आहे म्हणजे नवीन कंपनीचा चालली मागून धार लांब लोक. हे राहिलं बाजूला कपाशीन दुसरीकडेच उडू राहिलंय.
कस काय होईन असं?
तुम्ही माऊली भाऊ तिथे गेलते ना जेवायला.
गेलो होतो माऊली भाऊची इथं, पण त्यांचेच मरणाचे भांडणं चालू होते. सामान नाही आणलं आणि सामान नाही आणलं.
तुला म्हणले होते घरूनच जेवण करून चाल, उपाशी तापाशी आणलं घरी.
मला काय माहिती आता तिथं गेल्यावर असं होईन म्हणून. ते देवाचं असतंय, घरून जेवण करून नाही जावं लागत.
हा खरंय बाई, जेव्हा नाही लागत सवासणी असल्यावर.
मावशी आज ही जेवण करून आली पण. ए पण मला वाटलं ते माऊली भाऊ त्यांच्यासारखे तिथं भांडणं होतील म्हणून मी जेवण करून आले.
नाही ग बाई, आमची इथं नाही भांडणं त्यांना होत कधी असे.
नाही तर आम्हाला जावं लागलं असतं उपाशीच आज पण.
अरे द्या, तुम्हाला तसं वाटलं काय?
हा.
गॅस भरून आणा म्हणलं तर आणत नाही म्हणे, चुलीवरच्या भाकरीले गोड लागत्यात. यात पगार येतं काय करतात काय माहिती. गॅस भरून आणलं तर बरं आहे.
पंपातलं औषधही संपलं बॉय पंपातलं.
अय अहो हे गळून पडलं त्याचं काय होत ते?
काय
तुम्हाला म्हणलं चांगला पंप आणा, काय पंप घेऊन चालले बे, काय पडलं त्याच्यावाला ती क्लिप का काय?
क्लिप पडली?
एक नट तुमच्या हातात दिसतोय का?
हा त्याला बसवावं लागन, ते सर्व्हिसिंग करायची त्याची.
अहो काय पंप घेऊन आल.
त्याला दोन एक हजार रुपये खर्च केला का मग नवाच झाला तू.
अहो पंधराशे रुपये दिले ते तुम्हाला, म्हणलं चांगला पंप आणा, एखादा लहान पाहून का आणणं व्हायना.
आणि इकडे ते नट त्याची काय ते
हा एक एक वस्तू गळून पडू राहिली त्याचीवाली.
आता तर मस्त पंधराशे रुपये तू म्हणती, पण मग याला जर दोन हजार जर खर्च केला तर ह्यो नवाच होणार, असं आहे ती.
दोन हजार खर्च केल्यावर नवा होईल.
हा
अहो दोन हजार खर्च आणि दीड हजाराचा पंप, मग साडेतीन हजाराचा नवाच नसता आला का? ते बी गट्टू वरचा हाणायचं सुद्धा ताण नाही, नुसतं बटन दाबलं का खर चालतोय.
वा, काय ती आमटीची चव लागू राहिली योगे.
हा लय चव.
काळ कालवण आणि चुलीवरच्या बाजरीच्या भाकरी. आता येऊ दे भाकरी.
हा येऊ दे भाकरी. ही दुसऱ्या माणसाच्या मरणाच्या आलो राहिले चुलीवर स्वयंपाकाला.
हा हा. अरे काय चुलीवर हाल होऊ राहिले जुने माणसं पहिले.
मग
अरे पंधरा पंधरा माणसाचं कुटुंब राहायचं आणि हे एवढे टोपले राहायचे, असे गज भरून थापावं लागायचे चुलीवर.
हा
तेव्हा काय गॅस होते का?
तुम्ही जुना माणूस आहे काय म्हातारा माणूस?
आता आपल्या सगळ्या सात आठ भाकरी करायच्या, चुलीवर हाल व्हायला लागलेत.
सात आठ भाकरी सरपण नाही काही नाही, काय करायचं मग मी? दोन अहो दोन तीन कांदे संध्याकाळच्या कालवणाला लागते म्हणून ठेवले होते.
कांदा लय भारी लागतो आमची संग बर का. आता संध्याकाळच्याला कालवणाला काय काय मटण करायचंय का? गणपती बसेल.
दारू पिऊन आले का काय? सकाळीच कालवण पिऊ राहिले.
गपाय, दारू पिऊन आले का?
मग कालवण काय पिऊ राहिले तुम्हाला? कालवण नाही आवडत एवढं प्यायला,
तुला माहित आहे ना दारूचं ना आपलं छत्तीचा आकडा आहे.
मग एवढं काय कालवण पिऊ राहिले?
दारूमुळे संसार बरबाद झाले लोकांचे. मी कस काय दारू पिईन मला कळा ना काय.
हम्म
हा अरे आणते का नाही पोरगी कांदा?
आणलं आणलं.
जेवण झालं राहत होती काय? कापून दे रे.
आता फोडा ना हातानं, ताकद आहे का नाही?
ताकद? अरे ताकदीचा अंदाजा नाही तुला माझ्या. हे बाय पाहत राय,
फुटला फुटला.
बुकटाच करीन त्याला.
हा हा
पाहिलं ना? हा कांद्याचा कांद्याचा
कांद्याचा होय.
ह्यो पंप कोणामुळे मिळाला असन?
कोणामुळं?
माऊलीची माझी भेट झाली त्या दिवशी गावात. मला म्हणे पाहुणे हो काय गडबड आहे? म्हणलं काय नाही बा, हे पंप घ्यायचा आहे. चला म्हणे तुम्हाला पंप घेऊन देतो. किती पैसे आणले? म्हणलं दीड हजार. नवाच घ्यायचा होता. दीड हजार कशाला आणले? हे हजार राहू द्या म्हणे, पाचशे घ्या इकडं. पाचशे दिले. मला वाटलं काय भंगारमध्ये गेले आणि भंगारातून पंप काढला. ह्यो ब ह्यो सगळ्यात जुना पंप आणि जुनं ते सोनं. मी ऐकून होतो जुनं ते सोनं. मग त्यो
अहो जुनं ते सोनं आणि एक एक पार्ट गळत चाललंय त्याचं वालं.
अय अय मी तुम्हाला एक सांगते, आपण कालचा खेळ खेळू बर का. अय भाऊ, पण तुम्ही कालचा आणि करायचं नाही बर का, नाही तर रडता अय मम्मी यांनी मला पाडून दिलं, तसं करायचं नाही बर का. आज नीट खेळू आपण चांगलं, आणि जरी कोणाला लागलं तरी रडायचं नाही. हा चालेल का? हुशार थोडा वार बाय पाड रे.
काय बरं? हॅलो, बरे काय?
हा बरी आहे बाई, तू बरी आहे का?
हा मी बरी आहे. काय चाललंय?
काय नाही, हेच रानातलं काम चाललंय. पोरं बरे आहे का?
हा बरे आहे ना पोरं. बाबा बरे आहे का?
हा बाबा बरे आहे. पाहुणा बरे आहे का?
हा पाहुणा बरे आहेत.
काय चाललंय पाहुण्याचं काम धंदा करतात का व्यवस्थित?
हा व्यवस्थित करतात काम धंदा. ते ट्रॅक्टर आणायला गेले, दोन चार सऱ्या राहिल्या होत्या, तिकडे गेले ते.
हा.
गाय, हा त्या गायचा पगार झाला होता दुधाचा.
बर बर. हा.
मी म्हणलं ये मग उभर उभर या ना दोघ जण.
अं, तर तो बाबा काय म्हणतात काय माहिती. गायचा पगार गायचा पगार झाला होय आता.
हा त्या दिवशी तसेच गेले तुम्ही धावपळीमध्ये, काही खाणं नाही पिणं नाही. साडी घ्यायची होती, पैसेच नव्हते साडी घ्यायला. मग आता पगार झाला, साडी घेते तुला. ये ना मग आई.
अं, अगं जाऊ दे, साडी पशी तर काय होतं, मस्त साड्या आहेत मला.
ये.
तुलाच घे एखादी, जाऊ दे.
नको आई ये तू, मला मग साड्या आहे.
अं, बर बर, येते येते.
हा या मग दोघं पण या बर का.
हा हा, चालेल चालेल.
काय?
अहो ते प- पोरगी म्हणी अं, गाईच्या दुधाचा पगार झाला म्हणी, मागच्या बारीनं घाई घाई गेले गडबडीत तुम्ही, मग ज्या बारीन या म्हणी साडी राहिली मागच्या बारीन घ्यायची, तुला साडी घेते म्हणे एखादी.
हं. अरे असा दुधाचा पगार झाला तरी किती का असन, तू लगेच चालली साडी घ्या म्हणल्यावर लगेच पळू राहिली का?
जाऊ द्या नका, तुम्ही नको म्हणते तर नाही घेत मी साडी, पण मग भेटून ती येऊन लेकरू वाट पाहि चार पाच वेळेस म्हणली याव का आई या बर का वाट पाहते, आई या बर का वाट पाहते.
आहा, काय गरज नाही पाहुण्याकडे तीनदा तीनदा जायला. पाहुण्याकडे कुठं तीनदा तीनदा जात असते का?
आम्हाला सांगायचं ती विसरले म्हणे म- अं, सपनात आलते बाबा पाहुण्याच्या, तेव्हा ते पाहुण्याला खत वाटली तुमची.
हं. माही खत वाटली का?
हा मग मला काय नाही बाई, नसलं जायचं का ते पाहुण्याने बोलिलंय तुम्हाला.
नाही, जर खरोखर पाहुण्याला जर माही खत वाटत असली तर मग यायला काय अडचण नाही.
हा म्हणले ती आता म्हणली तुम्ही ऐकले का? आ- आवाज कमी होता त्याच्यामुळे नाही तुम्हाला ऐकायला आलं. ती मी नको नको म्हणले, मग ती म्हणे या आई मी वाट पाहते, म्हणे नको म्हणलं. अगं म्हणे आई बाबा सपनात आलते रात्री, म्हणजे जावायच्या सपनात आलते तुम्ही.
काय ना पण पाहुण्याचे मी कस काय स्वप्नात आलो बाबा, मला काय सप
आता जीव आहे ना पाहुण्याचा तुमच्यातलं आहे त्याच्यामुळं चालता काय का नको मग मी घेते का मुरकून, काय करायचं सांगा लवकर.
बरं तू म्हणती तर चालत जाऊ दे.
झालं मग चाल
पाहुण्याला तर खरंच लय दिसत भेटलेलोच नाही रे मी.
मग त्याच्यामुळं मग सपनात आले पाहुण्याच्या.
हे पण जाऊ दे गाडी, आपल्याला जावं एक नंबरच भेटले.
इकडं वर वर. अजून थोडं वर.
सगळं जाऊ दे, फक्त विषयातला विषय एकच का मी तुला पहिल्याच शूट पाहिलं, पहिल्यांदाच पाहिलं आणि तुम्हाला आवडली बास.
काय? हा का?
आणि गणगोतातली मग विषय संपला. म्हणलं लग्न करीन तर तुझ्याच संग.
हा
तूने पहली नजर में सनम मेरे दिल को चुराया.
चला आता घरी.
आता हिंदी गाणं चालू होईल. डम डम डुबा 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 डम डम डुबा डुबा. अशी हिरोईन करती, मग हिरो असं येत, ओ क्या रात लाई है मोहब्बत रंग लाई है, तेरे इश्क में नाचेंगे घूमेंगे गाएंगे हम ढोल बजाएंगे, तेरे इश्क में नाचेंगे.
हा हा चला. अहो ते
मागच्या वेळेस असंच केलं, दही धरून बसली, जेव्हा पाहुण्याने दामटून दिलं तेव्हा पळाली मग.
अहो पावडर लावायचं का तुम्हाला?
हा मी आधीच ताडीत ढवडी मी वाली आधीच पावडर चोळलेलं आहे.
नका लावू या साड्या तुमच्यात बोलायचं तुमचं तर नका लावू, बसा तसेच मस्त नटून जा. आता साडी घ्यायला मध्ये मध्ये नाही नाही केलं पाहिजे ना, तर मग का खोळमा केला साडीचा. पाहुणा मशीन घेऊ घेऊ आणि हे मशीन नका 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 काही गरज नाही, तिला लय साड्या एका पटात. यांनी फक्त काही बोलावं यांना रस्त्याने सांगून ठेवावं लागणार, काही बोलू नका म्हणून. बरं का हो?
काय?
मी काय म्हणते ऐकलं का?
हा काय बडबड आहे?
अहो तिथं गेल्यावर काही म्हण नका, जर पाहुणा म्हणले साडी घेतो तर नाही नाही म्हण नका, नाही तर म्हणतात लय कपाटात साड्या आहे तिला.
हा
घेत असले त्यांच्या मोठ्यापणात तर काय नाही म्हणायचं आपण.
हा अरे पण आपणच काय हा म्हणायचं घ्यायला, आपणच म्हणायचं नको लेकरा बाळाला पाय.
अहो हा अहो हा नाही म्हणायचं, पण नाही नाही म्हणायचं, नाही का त्याला म्हणायचं. घे शिके ते संग जर येडवाकडं डोकं झालं तर रस्ते उदू इस्त्री.
हा मी काय नाही म्हणत.
चला बरं.
नीट कडी लाव.
हा लावली घरात तरी काय न्यायला. चला घ्या गाडी वळून चला.
अरे अरे एखादं काहीतरी कमी दिसतंय डोक्याला, फुलबिल लाव ना. अरे चाल, उशीर झाला एक तर लगेच घेऊ राहिली लव राहिली.
मला वाटलं खरंच म्हणले
हा चाल,
अवघड आहे बाय.
आपलं काय फुल लावायचं वेळ का रे डोक्याला?
आता ते फुल लावायला काय वय लागत आहे का? म्हातारपणा काय नटन नको का?
जायचं उशीर झाला, पटकन यायचं पाण्या पावसाचं माग आपल्याला.
अय अहो हे पडलं काय आहे काय माहिती, ते पंपाचच पडलंय वाटतं.
काय पडलं? अरे त्या दारूच्या बाटलीचं झाकण हे कोणी पिवलं आणि कोण नाही इथं आणून टाकलं ते. मला तर काही तलबही नाही आणि काहीच नाही बाबा. कोणी पिलं असन तर पिऊ इकडं, इथंच बरं आपलंच वावर बरं दिसत राव लोकांना.
हा आपलंच वावर बरं दिसत, लोकांच्या वावरात गेले हानते ना.
हा ना. काय मग आता काय मला हे काय चव होती?
नाही ते जावा ती पंप आणा भरून. मला हे गवत कापायचं, हे गवत पा केवढ्याला झालंय. इचू काट्याचं तुम्हाला हिंडावा लागत आहे, पंप घेऊन जाता त्या गवतात. हे पा बरं.
अरे बाबा ते नदीत नेऊन पंप बुडवायचा, त्याच्या वायरी बिरीत जर पाणी गेलं तर मग काय करायचं? अजून बंद पाडायचा का? वायरीला पाणी बिनी लागलं मग?
अहो वायरी बिरीला पाणी लागायला ते पंपाला आहे का कुठं वायर? ते गट्टू वरच्या पंपाला वायर राहती. याला एक तर निम्मे अर्धे पार्ट त्याचे निसटून गेल्यात. हं?
अगं ते मशिनरी असल्याशिवाय आहे का पाणी कस काय फेकितो मग?
अहो पाणी कस काय फेकितो? हापशाला मशिनरी राहते का? काही लाईट राहते का? हापशा कसा हापसल्यावर पाणी फेकितो तसा हा पंप पाणी फेकित असन.
म्हणजे आता हापशी आहे का?
मग आता हापशावानीच नाही का असं असं केलं पाणी येतंय आणि हापशाला हापसावंच लागत आहे, तसंच दिसतंय काहीतरी.
हा, बरोबर बरोबर बरोबर.
जा ते बारीक निरीक आपल्याला माहिती आहे का एवढं त्याच्या मध्ये काय आहे, कुणी घुसलंय का त्या पंपात?
हा खरंय खरंय खरंय. नाही खरंच पण अक्कल आहे आक नाही आता बाकी पटलं मला.
लय फार तुम्ही ओळखला का नाही हुशार आहे म्हणून?
हा आहे आहे.
अरे पण खड्डा कुठं दिसत नाही पाणी.
हो पॅन्ट वर करायची तर ते डोक्यात नाही राहिलं बोया गण.
काय चिखल झाला बाई खरं. हे पाहुणे तीनशे रस्त्याची लईच फजिती बाई. अरे देवा, एवढं नटलेलं खटलेलं माणूस चिखलात पडला तर सारा पचका होऊन जाईल ग बाई मावाला. मी चांगली दिसते का हो? लावतो.
अरे चाल.
अहो, ते पाहुण्याला राग येतो येडवाकडे आल्यावर.
हा सगळं सोडून देते पाहुणं तुलाच पाहते सासूबाई कितीक नटल्या आणि कितीक नाही.
चांगली दिसते ना पण तुमचं तर ह्या असं पाहुण्याच्या घरी जायचं, शे चार शेजारी पाजारी पाहत येत, आपण आबाड्या गोबाड्या गेलं पाहुण्याला राग येतो.
हा
मग काही म्हणू नका पाहुण्याला तुम्ही, फक्त भेटा. पोरांचं काय चाललंय काय नाही पा.
मला बाई पोरांची
लय चिखल आहे ग बाई.
ओ आई आली.
आई आली कस काय?
हा बरे बरे, तू बरं आहे बाई?
सासूबाई ते आल्या का?
हा हो बरं बरं बाबा.
पोरं बरे, पोरं बरे का?
हा बरे.
हा पोरं बरे.
राम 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 राम.
बरं आहे मामा? हा बरं आहे का?
हा बरे बरे.
असं अचानक कस काय आले? फोन नाही काय नाही, काही कार्यक्रम नाही इथे.
भेटायला आले असते.
अहो भेटायला आलो आम्हा,
हा
भेटायला
म्हणजे यायचं नव्हतं पण ते कधी तुमच्या मामाच्या स्वप्नात आली तुम्ही रात्री.
काय झालं? काय झाडून बिडून पडलो होतो काय?
नाही नाही झाडाहून नाही.
तसं नाही, त्यांना खत वाटली, स्वप्नात आले म्हणे पाहुणे आग्रह केला मामा या मामा या, मग ते मी नकोच म्हणत होते. ते
मामा तुम्हाला माझी खत वाटली बाय?
मी
हा मग आता तुम्ही बोलील
लेकीची नाही माझी वाटली. बरोबर बसा बसा खुर्चीवर. येऊ पाणी दे ना.
त्यांच्या स्वप्नात आले मग पाहुणा
काय
हा.
काय
बसा.
बसा बसा तुम्ही बसा.
मामा तुम्ही बसा, काय घर आहे माझं, बसा
अहो बसा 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 बसा.
बसा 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 सगळे पाहुणे.
बसा मामा बसा खाली. योग्य काहीतरी आण ना बसायला.
आण बाई पोतात आता.
खुर्ची एकच, दोन खुर्च्या होत्या, बसकान बसली तर खुर्चीवर.
अरे पाहुण्याला बसून द्यायचं ना.
अहो पाहुण्याचे काय गुडघे दुखते बाई, गुडघे दुखते, मला बसता येत नाही मांडी घालून.
आणि इकडे काय नाही काय नाही, बसा सासूबाई बसा.
हा बसा बसा.
सासूबाई म्हातारे
जाऊ दे मी बसतो
हा
बसतो खाली बसतो मी. मला काही नाही.
कसं काय चालू आहे पाहुणे हो? सगळं व्यवस्थित आहे ना?
ऐ ग नाही नाही काही
नाही तर घरात चाला ना.
नको बरं येत
नाही बस.
ते गरमत म्हणून बाहेर म्हणलं, बाहेरच बसू.
नाही नाही काही नाही, थोड्या वेळ थांबतो आणि लगेच जातो.
हा नाही बरं बरं
लाईट गेली ना, ते पंखा बंद झालाय. पाय बर चाला तो काय देऊ पंखा. लाईट गेली ना, लाईट गेलेली.
बरं आहे, मस्त हवा लागते ना. काय चालू आहे काम धंदा? ते गाय कसं काय दूध देते पा ते पा.
कायच काय काय दूध देती, दूध द्यायना काय वाना, पाणी पावसाचे दिवस, चारा खायना पाणी प्यायना व्यवस्थित.
अहो तुम्ही खायलाच ना सांगायला कसं काय दूध दे?
मग खायला चालू आहे. त्या दिवशी तिला दोन गठुडे गवत घातलं तरी तिने चारच लिटर दूध दिलं.
पाणी मला त्यांना सात लिटर दूध दिलं.
धरा बाबा, घ्या पाणी.
म्या परदेशी म्हणलं ही दूध दुधाला वाढा नका म्हणून वाढा नका म्हणून डायरेक्ट दोन गटुडे गवत आणि एक पेंडीची टोक म्हणजे सहा सात किलो पेंड आणली म्या आणि तिला एक खटी घातली तरी दूध तेवढंच.
हा
अहो एकटी नसते देत पाहुणे हो, रोज गवत घालायचं, हप्त्यावर पेंड घाल, दमा दमाने वाढती.
एका दिवसात दूध द्या वाढत असतं का?
हप्ताभर पेंड घालायची काय भेटन मग? पेंड काय स्वस्त आहे का?
अहो ते दहा पंधरा लिटर दूध देईन, मग किती पैसे होते दहा पंधरा लिटर जर रोजचं दूध दिलं तर?
अरे बापा बापा, काय दहा पंधरा लिटर त्याला गाय चांगली अशी लागती प्युअर टक्केवारी.
अहो, पाहुणे हो, चांगली टक्केवारीची गाय पाहून घेऊन दिली म्या, पंधरा लिटर दूध देईन ती.
अहो, काय की पंधरा लिटर दूध देईन? ए गवत घाल ना तिला, पंधरा लिटर दूध देईन म्हणतात ना, आणि चारच लिटर दूध निघू राहिलंय.
आता मग आली त्याला तर मग गवत घाली ते त्याला.
अहो पा- तिला आहे ना
मग का म्हणून दूध निघा ना पंधरा लिटर?
पाहुणे हो, तिला आहे मी काय म्हणते, तुम्ही काय करा,
मला माहितीये का, नीट पिळीत नसता तुम्ही.
पंधरा लिटर द्याय ना का म्हणून?
अहो तिला पेंड सुग्रस वाली ते राहत.
अहो त्या तुम्हाला मग मगाशी काय म्हणलो, पेंड घातली तिला,
एकाच दिवस आणलाय पेंड.
अहो ये-
हापशेहून गोड पाणी आणलं, म्हणलं पाणी खाऱ्या पाण्यामुळे दूध द्याय ना काय नू.
एक दिवस नसताय जमत, रोज घालावं लागत खाऊन ब- ब- पेंड ते वालीस ते काय राहत तिचं खाद्य गोड पाणी.
मग
तुम्ही आ- दहा दिवस पहा, तुम्ही तिला खाऊ घालू काय दूध देईन गाय.
हा आई, गाय आणली त्याच दिवशी चारा पाणी केलं बरं का फक्त त्यांनी. मी चारा पाणी करते, नुसतं गाय पिळते.
हा. आता या पाहुणे
अरे मग गाय पिळतो कोण?
तर गायच पिळता ना फक्त.
हो
अर्धा तास गाय पिळतोय मी
हा
ही पोरगी गावात घाली तसं मग ऐका पाहुणे हो, तुम्ही काय करा,
आणि गावात घेऊन जातोय पै पै. हे चिखला पाण्याचं काय पेट्रोल आहे का आपलं?
पाय पाहुणे
पे- चिखला पाण्याचा रस्ता आहे का?
ते पाहुणे जीवाला किती ताण आहे पाय बरं पाहुणे हो.
हा
किती ताण आहे माझ्या जीवाला.
नका रडू.
एक काम करायचा, तुम्ही ना पेंडीचा पोता आणा, रोज चार लिटर ज- प- किती अं, पंधरा लिटर जर दूध दिलं तर किती ते पैसे होते पहा बरं, हिशोब करा बरं तुम्ही.
हा चार लिटर दूध दिलं तर पंधराने किती होती?
अहो पंधरा लिटर
पंधरा लिटर. हा पंधरा लिटर अं, कि- किती रुपयाने?
आता काय भाव चालू आहे प-
हा थांबा थांबा, पंधरा, अहो पाचशे रुपयाच्या आसपास जात ते.
रोजचे?
हा
मग दहा दिवसाचे किती पैसे झाले?
पाहिलं काय
आणि मग आज मला बाराशेच कमी पगार आला,
झाला का पगार?
झालाय साडे सोळाशे रुपये.
अहो मग झाला ना मग पाहिला पगार.
मग झालं नाही, मला सांगितलं होते.
काय झालं सांगितलं मग? आता नाही सांगितलं तरी काय होईल?
आता तुला नाही सांगितलं, तुला नाही सांगितलं, मला तर सांगितलं ना त्यांना.
हा
जाऊ द्या, बरं झालं झालं ना. आता काहीतरी म्हाताऱ्या माणसाला घ्यावा द्यावा म्हणजे.
हा आशीर्वाद राह लागत.
हा हा ते ते आशीर्वादाचं तेच आहे माझ्या डोक्यात.
हा अहो म्हाताऱ्या माणसाचा
हा
तुला काय म्हणलं मी, पगाराचं
पाहुणे हो.
काय का?
तुम्हाला मागू नको, पण मी असं करीन काम का तुम्ही स- सगळे खुश होतान.
हा
हो, मी काय म्हणते,
तुम्ही तर लय खुश होतान.
हा
हा अहो काय म्हाताऱ्या माणसाला जर दिलं घेतलं ना पाहुणे हो, तो आशीर्वाद
<laughs> कमी नाही पडत, कमी नाही पडत.
पाहुणे हो, पाहुणे हो, मी काय सांगतो ते नीट ऐका.
आशीर् हा आशीर्वाद लागतो.
हा
अहो लेकर बाळ आवाजाने राहतील, लेकरा बाळाला पोटभर घाला.
हा हा
लेकर बाळ तर काय उपाशी आहेत का मग? लेकर बाळाला पोटभर खाऊ घाला.
लेकरं बाळं खातेत.
खातेत ना?
हा सकाळी ते दूध चुरून खातेत, आणि मग डेअरीला.
हा म्हाताऱ्या माणसाला दिले घेतलं ना चांगलं राहतंय.
अहो म्हाताऱ्या माणसाला तुम्ही काळजीच करू नका आता. आता फक्त लवकर निघा माझ्या संग चला, फक्त फक्त माझ्या संग चला आज तुम्ही सगळे खुश.
हाय, चला चला. पाहिलं का? हा हे काय म्हणलं तेच गरम मी बरी अशीच पाहुणे.
हा
आपल्याला काय घ्यायची आशा नाही पाहुणे हो.
मी बदलू साडी.
मामा हे जे करू राहिलो का हे सगळ्यांनी करायला पाहिजे.
हा आहे ना.
हा आणि पहा तुम्ही आता मी काय करतो, चला माझ्या संग.
हा खरंच केलं पाहिजे. पहा किती जावाई हुशार आहे.
पहिला पगार
पाय मी काय म्हणलो होतो, मी जावई पैन तर एकच नंबर पैन म्हणलो होतो का नव्हतं तुला?
कुठे?
हा खरंच खरंच
मग
हा एकच नंबर आहे.
जावाई एकच नंबर आहे.
पहिले काय
हा हे काय उगा काही पण म्हणती. चल
आता कुठं काय म्हणले मी तरी?
तुम्ही आता खुश होता.
हा काय म्हणले?
चल आवर कपडे कपडे दे मला, मला शर्ट दे, चांगले शर्ट.
कपडे देऊ ते आता मी तिथं साडी म्हणले का? या माय तोंडातून शब्द निघाला साडीचा, तेच म्हणले. मी म्हणलं म्हातारे माणसाला दिलं, मग मी म्हातारे लोकांनी सांगत होते म्हातारे माणसाला दिलं.
तरी घ्यायची ती नाही तर नको नको म्हण.
ते मोठ्या पानाने घेऊन राहिले, मग त्यांना मान मोडायचा का? तुमचं तुला तुम्हाला नसलं घ्यायचं नका घेऊ, मी घेणार आहे ग बाई. येऊ का? चल बाई, आवरलं का?
काय खरं नाही रे. सोळाशे रुपये मध्ये काय येतं काय नो, स्वप्न पाहू राहिली सोन्या नाण्याचं.
काय झालं पाहुणे हो?
काय नाही, चला ना इकडे कुठं चालले घरात?
इकडे जायचं का? चला मग
हा एवढं झालं, आवरलं का? नाही तुम्हाला काही खायचं प्यायचं का?
चला तर येईल ती आवरून. नाही काय नाही खायचं प्यायचं आता, कोणाला भुका, आम्ही जेवून निघलो होतो.
नाही काय नाही काय नाही, तिथंच खाऊ आपण.
हा चला मग तिथंच खाऊ.
हा चालेल तुम्हाला तिथं.
चला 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 लवकर येऊ का? लवकर ये बाई.
अरे चालेल,
येऊ चला ना.
अरे चालेल येऊ गे, चल पटकन लांब जायचंय.
आले आले. हा चला.
ए दरवाजा पॅक लाव, कुलूप लाव.
आता कडी लावली ना.
अरे पैसे आहेत घरात, अडीचशे रुपये घरात ठेवलेत.
काय डोक्याला ताण केला बाई, आता काय करावा? हे कोकडा पडला पार.
अय अय अय
हा
ते माऊलीच आहे ना, माऊली त्यांची सासूबाई आणि मंडळी आणि ते सासरे त्यां
चाय कुठं चाललेत गाड्या ते? एवढ्या आवरून सावरून लय लगबगीने चाललेत.
चालले कुठं असतील गड्या? हा ना राव, लय तारा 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 म्हणजे सणासण चाललेत.
अहो
हा एका माग एक.
पाय ना सुद्धा इकडं
नाही तर माऊली आरुळी देत असते, काय चाललंय पाहुणे हो, काय नाही कपशी.
आवरून सावरून कायच पैसे पैसे आले त्यांच्याकडे दूध डेरीचे, दुधाचे पहिलाच पगार झाला.
हा पण आज काय आवाज दिला नाही.
त्यांच्या सासूबाईंनी गाई नाही घेतली का? चालले असते काही खरेदी करायला, कपडे चोपडे, त्यांना लय नाद आहे.
हा
मामा पॅन्ट काढा, ते आपलं पॅन्ट वर घ्या, पॅन्ट वर घ्या मामा,
अहो पॅन्ट कस काय काढता येईन?
वर वर घ्या म्हणतो ना.
वर घ्या म्हणून राहिले.
पाणी काय एवढं आहे का?
काय करावं खड्डा तिथं.
अहो गणपती बसलेले मासे पाहता काय?
अहो पाय ना केवढे.
जाऊ दे चला आता, गणपती उठल्यावर पाहू आता त्यांच्याकडे. गाड्या टापा टापा.
ए, चला चला बाई, घाम घाम झाला ग. पाय पाय चाल चालू.
अरे एखाद्या गाडीला हात तरी कर रे.
काय उशीर होईल, चला ना.
यार कोई मुझे जंगली कहे.
पाहुणे हो, चला
गाडी आहे ना एखादी.
हा ना.
पाहुणे हो, हा एखाद्या गाडीला हात तरी करा.
अहो मामा गाडी आहे ना ना.
हा
जनावरांच्या टेम्पोला हात करतात का? पाहुणे हात करा, हात करा. त्याच्यात गाया भरलेल्या. किती लाज गेली माझी, किती हसले ते.
अरे मला माऊली एकदा भेटली होती, एकदा म्हणजे कधी, कालचीच गोष्ट. तुला काय वाटण लय दिवस झाले काय, असं काहीच नाही, कालचंच बोलणं. मला म्हणे पाहुणे हो, डेअरीचा पगार झाला का मी पहिले वृद्ध आश्रमाला काहीतरी खायला नेऊन देईन.
हा भया चांगलं काम आहे, पण हे कसं आहे पुण्याचं काम आहे.
खरंच काय माऊली, हा शंभर टक्के माऊली आहे ना.
तसं माऊली भाऊचा स्वभाव चांगला आहे बर का.
हा बाई मन चांगलं आहे बिचाऱ्याचं.
हा नाही नाही पण काम चांगलं करू राहिलेत ना ते, चांगली गोष्ट आहे ना.
हा
काही का ना काही का व्हायना त्यांच्या फुल नाही फुलाची पाकळी आता हाय तरी काय हो, एक गाईचं दूध निघत आहे पहिलाच पगार, पण त्याला द्यायला बी मन मोठं लागत ना.
पुण्याचं काम करू राहिले ना. हा काही नाही काही नाही,
हा हाय की नाही?
मन लागत मन. हम्म.
आनंद झालाय मनाला. तुम्हाला झाला का नाही पण खरं सांगा बरं का. आता तुम्ही लय लावून धरलं होतं, काय केलं पैशाचं काय केलं पैशाचं.
नाही खरंच
लय भारी काम केलं तुम्ही,
अहो लय एकदम इतकं भारी वाटलं मला. अन बाई दु- दुसरं जाऊ दे, ते म्हाताऱ्या माणसाने आपल्याकडे पाहून किती खुश झाले, त्याच्यात आणखीनच भारी वाटलं मला
किती खुश झाले
किती आनंद माणसाच्या आयपतीप्रमाणे दोन रुपये जरी दिले
बाई. हा तरी चालत आहे.
मग काय.
तरी चालत. आपण किती कमवा, ह्या संसारात किती केलं ना कमीच आहे. फक्त माणसाने ना पुण्य केलं पाहिजे. का म्हातारपण आहे प्रत्येकाला आहे,
हा हा.
हा मग काय.
आणि आईबापाच्या सेवेतच राम आहे बस.
आई बापाच्या सेवेमध्ये दिसतो मला राम रे. आई बापाच्या सेवेमध्ये दिसतो मला राम रे. कामातच राम माझ्या कामातच राम रे. कामातच राम माझ्या कामात.